मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पुढचे चोवीस ते छत्तीस तास हे पावसाचे असणार आहेत. हवामान विभागाने जी माहिती दिलेली आहे, हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढचे चोवीस ते छत्तीस तास मुंबईमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस असणार आहे. आणि आता जो बघितला तर मागचे दोन दिवस पावसानं थोडीशी उघडीप घेतलेली होती आणि त्यानंतर आज हवामान विभागाने पंचवीस जो अठरा आणि एकोणीस हे जे दोन दिवस असणार आहेत म्हणजे पुढचे छत्तीस तास हे मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. मध्यम ते मुसळधार पद्धतीचा पाऊस मुंबईमध्ये होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. कोकणामध्ये आपण पाहिलं तर पावसाचा जोर अद्यापही कायम आहे. पुढच्या वीस तारखेपर्यंत हा जो जोर आहे पावसाचा हा कायम राहणार आहे. कोकणाला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. राज्यातील वातावरण हे सातत्यानं बदलतंय. कुठे ढगाळ वातावरण आहे तर कुठे पावसाचा जोर कायम आहे. सातत्यानं पाऊस होतोय आणि त्यानंतर आज मुंबईसाठी अठरा ते एकोणीस या दोन तारखेसाठी मध्यम ते मुसळधार प्रकारच्या पावसाचा जो अंदाज आहे तो वर्तवण्यात आलेला आहे. शिअर झोनचा जो प्रभाव आहे तो मुंबईमध्ये दिसून येतोय. मागचे दोन दिवस शिअर झोनच्या प्रभावामुळे पावसानं कुठेतरी उघडीप घेतलेली होती, पाऊस नव्हता, परंतु आता शिअर झोन हा पश्चिमेकडे झुकलेला आहे आणि त्यामुळे मुंबईमध्ये मध्यम ते मुसळधार पद्धतीचा पाऊस होणार आहे आणि त्यामुळे ही जी माहिती आहे ती अतिशय महत्त्वाची आहे मुंबईकरांसाठी. आपण पाहिलं तर आज राज्याच्या विविध भागांमध्ये जोरदार पावसाचा इशारा आहे. हवामान विभागानं राज्याच्या विविध भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातही पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. मुंबईसह ठाणे, पालघर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट तसंच मुंबईसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. विदर्भामध्ये पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यामुळे आज कोकणसह मध्य महाराष्ट्र, मुंबई आणि विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. राज्यातील अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस होतोय, त्यामुळे शेतकऱ्यांनी जी पेरणी केलेली आहे ती कुठेतरी त्यांना दुबार पेरणीला सामोरं जावं लागतंय, कारण की शेतकऱ्यांनी जी पेरणी केली होती त्यानंतर झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे त्यांची शेतजमीन जी आहे ती पाण्याखाली गेलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. दुबार पेरणीची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. काही शेतकऱ्यांवर तिबार पेरणीची वेळ देखील आलेली आहे. आपण पाहू शकतो, आपण या दादर चौपाटी समोर आहोत, इथे मोठमोठ्या लाटा उसळताना दिसतायत. त्यामुळे आता कुठेतरी मुंबईमध्ये वातावरण थोडं बदलताना दिसतंय. मध्येच ऊन आहे, मध्येच ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय.
चौपाटीमध्ये जोरदार लाटा उसळताना दिसतायत. जो हवामान विभागाने अंदाज वर्तवलेला आहे त्यानुसार आता पुढचे चोवीस ते छत्तीस तास मुंबईमध्ये मध्यम ते मुसळधार प्रकारचा पाऊस होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे जे मुंबईकर हे माय महानगरच्या माध्यमातून जे प्रेक्षक आमचे हा व्हिडिओ पाहतायत त्यांच्यासाठी आम्ही हा जो इशारा आहे हा त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहोत. जर मुंबईकर आज बाहेर निघणार असतील तर त्यांनी या त्यांच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. पुढचे छत्तीस तास हे मुंबईसाठी देण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे निघताना तुम्ही योग्य ती काळजी घ्या, हे आवाहन माय महानगरतर्फे तुम्हा प्रेक्षका तुम्हा सर्व प्रेक्षकांना.